बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन करावे, सखोल तपास करून सर्व गुन्हेगारांना अटक करावी अशी मागणी देशमुख मराठा समाज शेगाव तालुक्याच्या वतीने तहसीलदार मार्फत राज्यपाल यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. संतोष देशमुख यांची झालेली हत्या ही समस्त मानवजातीसाठी व महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाजवणारी गोष्ट आहे. समाज माध्यमांवरून व्हायरल झालेल्या संतोष देशमुख यांच्या मारहाणीचे फोटो पाहून अंतःकरण पिळवटून निघत आहे. रानटी हिंसक श्वापदांनी मिळून एखाद्या पक्षाला ठार मारावे अशा प्रकारे झालेली ही निर्घृण हत्या मानवजातीला न शोभणारी असून माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे असे कृत्य करणाऱ्या आरोपी विरुद्ध कठोरात कठोर कारवाई करून जास्तीत जास्त शिक्षेची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नराधमांनी केलेल्या कृत्याची स्वतंत्र तपास यंत्रणेद्वारे चौकशी करून विद्वान वकील नेमावेत, हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवावे, तसेच या प्रकरणामध्ये तात्काळ कारवाई करण्याची मागणी शेगाव तालुका देशमुख मराठा समाज यांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शेगाव तालुक्यातील देशमुख मराठा समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
बीड जिल्ह्यामधील मस्साजोग या ठिकाणी सरपंच, आदर्श सरपंच म्हणून यांची ख्याती होती असे संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचा निषेधा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व देशमुख मराठा समाजाचे बांधव या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. आणि आम्ही ज्याप्रमाणे फीत बांधलेली आहे त्याचप्रमाणे आम्ही काळे वस्त्र देखील धारण करून या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा जाहीर निषेध आम्ही या घटनेचा करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभरातून, संपूर्ण भारतभरातून या घटनेचा निषेध होत आहे आणि ही अमानुष घटना कुठल्याही समाजाची असली तरी ती निषेधार्थ आहे आणि तो निषेध हा झालाच पाहिजे. ज्या मारेकऱ्यांनी निर्घृणपणे संतोष अण्णा देशमुख यांची हत्या केली त्या मारेकऱ्यांना फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून लवकरात लवकर फाशीची शिक्षा त्यांना तातडीने देण्यात यावी ही मागणी आज संपूर्ण समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत. तसेच परभणी येथील घटनेचा देखील आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी नोंदवत आहोत.